माझ्यातलं लहान मूल हे कायम बाहेर आलेलंच असतं. पण आता मला अमृता आणि संकर्षण चिडवतात की त्यांच्याबरोबर मी बसलेली असते पूर्ण वेळ आणि त्यांना मॅनेज करण्याची जबाबदारी मी उचललेली आहे. तर आता ते म्हणतात की ही आता जवळजवळ अंगणवाडी शिक्षिका झाली. म्हणजे ड्रामा ज्युनियर्सच्या आधी त्या ब्रेकमध्ये लोक विचारायचे की टीव्हीवर तू कधी दिसणार, आम्ही तुझी वाट बघतोय, आता तू काय करणार आहेस.
की
एका फॅन्सी ड्रेसमध्ये मी मोगली बनले होते <laughs> आणि मला पहिलं बक्षीस मिळालं होतं, कारण का माझ्या मावशीनी तो मोगलीचा जो का नावाचा साप असतो तो सगळा सॉफ्ट टॉय बनवला बिनवला होता आणि त्याच्या तोंडून असे डायलॉग बिलॉग होते. बाकी मी इंदिरा गांधींची भूमिका केली होती एकदा, एकदा मी जीसस क्राईस्ट बनले होते, एकदा कृष्ण बनले होते. त्याच्यामध्ये सगळं आता आठवतं ह्यांना बघता. रोजचं आपलं रेग्युलर काम करून जो शीण आलेला असतो तो सगळा निघून जातो, कारण का इथे एका वेगळ्या एनर्जीनी यावं लागतं.
श्रेया, पहिले तर स्वागत आहे तुझं Star Media Marathi मध्ये आणि तुला पहिले तर कॉंग्रॅच्युलेशन, कारण झीवरती पुन्हा एकदा तुझं आगमन झालंय. काय सांगशील त्याबद्दल आणि कसं वाटतंय तुला?
खूप मजा येते. काय आपण म्हणू की एक छोटीशी सुट्टी घेतली होती आणि पुन्हा घरी आल्यासारखं वाटतंय. एका वेगळ्या भूमिकेत आता प्रेक्षक मला बघतायत. हवा येऊ द्यामध्ये आपण जे करत होतो ते कम्प्लिटली वेगळं होतं आणि इथे लहान मुलांबरोबरचं इंटरॅक्शन आहे. मी अँकरच्या भूमिकेत आहे. तर ड्रामा ज्युनियर सुरू झाल्यापासनं या कार्यक्रमाला जे प्रेम मिळतंय ते इतकं इतकं अमेझिंग आणि मनाला छान वाटतंय की अशा पद्धतीने या कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे. एक तर ड्रामा ज्युनियर्सची कॉन्सेप्ट ही मराठीमध्ये पहिल्यांदाच लहान मुलांचा ॲक्टिंग रियालिटी शो आपण म्हणू, तो पहिल्यांदाच होतोय. आणि कुठल्याही पहिल्यांदा होणाऱ्या गोष्टी जेवढ्या स्पेशल असतात तितकीच स्पेशल ही गोष्ट आहे. खूप अमेझिंग टीम आहे सगळे आमचे 16 धडाकेबाज, तर तुम्ही पाहताच आहात की तो काय दंगा चाललाय, किती समजून उमजून ह्या 3, 4, 5, 6 वर्षाची मुलं ह्या मंचावरती काम करतायत. इन टर्म्स ऑफ त्यांचे ॲक्ट्स खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या कॉन्सेप्ट्स आपण इथे एक्सपेरिमेंट करतोय. मायथॉलॉजिकल गोष्टी आहेत, लहान मुलांच्या पुस्तकातल्या गोष्टी आहेत आणि अर्थातच आत्ताची परिस्थिती आहे त्याच्यावरती भाष्य करणाऱ्या गोष्टी आहेत. आणि थक्क होते मी कधी कधी बघून तिकडे दिवसभर जेव्हा ही सगळी मुलं परफॉर्म करत असतात, खूप खूप आनंद होतो. आणि सगळ्यात आनंद ह्या गोष्टीचा आहे की आत्ताच्या काळामध्ये एवढ्या टॅलेंटला चॅनलाइज करणारा एक प्लॅटफॉर्म मिळालेला आहे आणि त्यासाठी झी मराठीचं करू तितकं कौतुक थोडं आहे मला असं वाटतं. खूप लहान मुलांना यातून इन्स्पिरेशन मिळेल आणि I am hoping की ड्रामा ज्युनियर्सच्या पुढच्या सीझनमध्ये ज्या मुलांना आत्ता याची संधी मिळाली नसेल ते इन्स्पायर होऊन पुढच्या सीझनमध्ये येतील. त्याबरोबर आमचे जजेस अमृता आहे, संकर्षण आहे. तर आपण म्हणतो ना की हवा येऊ द्याच्या बाबतीत पण ते झालं होतं की एक भट्टी जमून आली होती, तशीच भट्टी इथे जमलेली आहे. सगळेजण इतक्या पॉझिटिव्हिटीनी काम करतात एकत्र येऊन की खरं तर 12 तास आपण शूट करतो हे कळत पण नाही जेव्हा पॅकअप होतं. त्याच्यामुळे खूप मजा येते.
श्रेया, तू किती रिलेट करतेस, कारण तू पण 8 वर्षाची असताना या फील्डमध्ये म्हणजे आली होतीस तो आणि आता पुन्हा यांच्यासोबत तुला काम करण्याची संधी वगैरे मिळते, काय?
खूप तेच होतं. मी प्रत्येक जण जेव्हा परफॉर्म करायला जातो ना, तेव्हा त्यांच्यात मला मीच शोधायचा प्रयत्न करते, कारण का एक्झॅक्टली ह्या वयाची असताना मी या क्षेत्रात पदार्पण केलं होतं. पण तेच सांगते की तेव्हाचं वातावरण ह्या इंडस्ट्रीमध्ये काम करण्याचं आणि आता ज्या पद्धतीचं एक्सपोजर ह्या लोकांना आहे, ज्या पद्धतीचे वेगवेगळे रोल्स यांना आत्ता करायला मिळत आहेत, खरं तर खूप लकी आहेत ही मुलं. आणि मी नॉस्टॅल्जिक होते प्रत्येक वेळेला आणि I am hoping की जशी माझी वाटचाल होती त्यापेक्षा किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त सक्सेसफुल ही सगळी मुलं होतील. तर खूप मजा येते.
बरं श्रेया, तुला जेव्हा कळलं की या शोचा अँकरिंग तुला करायचंय, तुझी पहिली रिएक्शन काय होती? आणि पुन्हा एकदा लहान पोरांसोबत काम करणं म्हणजे एक ते भाग्य मिळतंय आणि आपल्यालाही लहान होता येतं, आपलंही बालपण पुन्हा आठवतं.
ॲब्सोल्युटली. कारण काय होतं की रोजचं आपलं रेग्युलर काम करून जो शीण आलेला असतो तो सगळा निघून जातो, कारण का इथे एका वेगळ्या एनर्जीनी यावं लागतं आणि खरं तर आपण आल्यानंतर आपोआपच ती सगळी एनर्जी दिवसभर आपल्याला मिळत राहते. कारण का मुलं आहेत आणि ती अजिबात थकत नाहीत, तर त्यांच्याकडे बघून असं वाटतं की अरे यार, ही 3.5 वर्षाची आमच्याकडे इरा जी आहे ती 3.5 वर्षाची आहे, आद्या आहे ती 4 वर्षाची आहे, आमचा रिदान आहे तो 6 वर्षाचा आहे. सो त्यांच्याकडे बघून असं वाटतं की पॅकअप पर्यंत अजून एक शिफ्ट ते करू शकतील, इतके ते एनर्जेटिक असतात. त्याच्यामुळे मी पूर्ण आठवड्यासाठीचं सगळं फ्युएल ह्या एका दिवसाच्या शूटिंगमधनं घेऊन जाते, इतकी मजा आम्ही करतो.
बरं श्रेया, तुझं लहानपणीचं पहिलं तुला ऍक्ट आठवतंय का? तू कोणतं केलं होतंस? इव्हन त्याला काही गिफ्ट किंवा अशी काही कॉम्प्लिमेंट मिळाली होती की ती अजून लक्षात आहे?
हो, अर्थातच. शाळेत असताना तर ऑब्व्हियसली खूप फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आणि एलिक्युशन आणि डिबेट आणि वेगवेगळ्या इंटर स्कूल कॉम्पिटिशन ते सगळं तर केलंच. पण मला आठवतंय की एका फॅन्सी ड्रेसमध्ये मी मोगली बनले होते <laughs> आणि मला पहिलं बक्षीस मिळालं होतं, कारण का माझ्या मावशीनी तो मोगलीचा जो का नावाचा साप असतो तो सगळा सॉफ्ट टॉय बनवला बिनवला होता आणि त्याच्या तोंडून असे डायलॉग बिलॉग होते, तर ते मला खूप आठवतंय. बाकी मी इंदिरा गांधींची भूमिका केली होती एकदा, एकदा मी जीसस क्राइस्ट बनले होते, एकदा कृष्ण बनले होते. त्याच्यामध्ये सगळं आता आठवतं ह्यांना बघताना आणि त्याच सगळ्या मेमरीज ताज्या होत राहतात.
बरं श्रेया, तुला प्रत्येक कॅरेक्टरमध्ये लोकांनी बघितलंय वेगवेगळ्या म्हणजे या शोचा म्हणजे झीचा शो होता आणि त्याच्यानंतर आता तू अँकरिंगमध्ये आलेस, सो तुला कसं रिस्पॉन्स मिळतोय की लोकांनी तिथे वेगळं बघितलं होतं आणि आता सडनली वेगळं झालेलं आहे?
मला असं वाटतं की मी कुठला कार्यक्रम करतेय ह्याच्यापेक्षा मी सातत्याने दिसतेय हे जास्त महत्त्वाचं आहे प्रेक्षकांसाठी. कारण का हवा येऊ द्याचा आता जो ब्रेक आहे त्याच्यामध्ये सगळेजण म्हणतात की अरे आम्ही तुम्हाला म्हणजे ड्रामा ज्युनियर्सच्या आधी त्या ब्रेकमध्ये लोकं विचारायचे की टीव्हीवर तू कधी दिसणार, आम्ही तुझी वाट बघतोय, आता तू काय करणार आहेस. सो मला असं वाटतं ते खूप गरजेचं आहे, मी टीव्हीवरती दिसणं आणि त्यातून जेव्हा मी एका वेगळ्या भूमिकेत दिसते, वेगळं काम करताना दिसते, तेव्हा I think ते प्रेक्षकांसाठी जास्त आनंदाचं होतं.
झी मराठीच्या कुटुंबाचा जसा मी भाग आहे, तसं मला वाटतं की प्रेक्षक सुद्धा माझ्या कुटुंबाचा भाग आहेत आणि आपल्या मुलाला काहीतरी वेगळं करताना बघणं, छान करताना बघणं हे नेहमीच आनंददायी असतं. माझ्या आई-वडिलांना जसं वाटतं तसंच मला असं वाटतं की प्रेक्षकांनाही असं वाटत असेल की अरे वा, आता छान काहीतरी नवीन सुरू झालंय. तर मी नेहमी त्याच ऊर्जेने काम करण्याचा प्रयत्न करते.
श्रेया, लहान मुलं खूप चांगला परफॉर्मन्स करतात, कारण आम्ही सुद्धा बघतोय. सो तुला कधी असं वाटतं का की अरे, यांच्यामध्ये जाऊन आपणही ऍक्ट करावं आणि लहान व्हावं आता?
<laughs> खरं तर मला वाटतं की त्यांच्या अराउंड मी पूर्ण वेळ असते. त्याच्यामुळे माझ्यातलं लहान मूल हे कायम बाहेर आलेलंच असतं. पण आता मला अमृता आणि संकर्षण चिडवतात की त्यांच्याबरोबर मी बसलेली असते पूर्ण वेळ आणि त्यांना मॅनेज करण्याची जबाबदारी मी उचललेली आहे. तर आता ते म्हणतात की ही आता जवळजवळ अंगणवाडी शिक्षिका झालेली आहे, कारण त्यांना भूक लागते, त्यांना शी शू होते, तर त्यांचं सगळं ते कोऑर्डिनेट करून प्रोडक्शनच्या लोकांना सांगणं, मध्येच ते माझ्या कानात येऊन सांगायला लागते मला भूक लागली आहे. सो ते इतकं गोड आहे, ती खरोखरच इनोसंट मुलं आहेत, पण तितकीच समजूतदार आहेत, हट्ट करत नाहीत. कधी कधी लंच टाइमला एक 5-10 मिनिटं इकडे तिकडे झालं तर ती रडारड करत नाहीत आणि तितक्याच जेन्युइनली तेच एफर्ट्स घेऊन काम करतात. जनरली आपण म्हणतो की लहान मुलं काय रडायला लागली, काय करायला लागली की ते काही करतात, पण ती इतकी समजूतदार आहेत की ते सगळं त्यांना माहिती आहे की शूटिंग चालू आहे आणि आपण जर गडबड केली तर शूट थांबेल. तर मला खूप प्रचंड कौतुक वाटतं त्या सगळ्यांचं.
नक्कीच या स्पेशल मुमेंट आहे त्याने तुला ते अनुभवता येते. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
Thank you so much. जाता जाता हेच सांगेन की झी मराठी सातत्याने तुमच्यासमोर काहीतरी नाविन्यपूर्ण आणण्याचा प्रयत्न करत असतं आणि ह्याच्या आधी आमच्या सगळ्या कार्यक्रमांना तुम्ही भरभरून प्रेम दिलंयत आणि त्यांना यशस्वी केलंय आणि ड्रामा ज्युनियर्सच्या बाबतीत सुद्धा तेच झालेलं आहे. सो असंच प्रेम आमच्यावरती करत राहा आणि पाहत राहा ड्रामा ज्युनियर्स शनिवार रविवार रात्री 9 वाजता झी मराठीवर.